सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका दुचाकीवर बसलेल्या महिलेच्या साडीचा पदर दुचाकीच्या मागच्या चाकात अडकतो. भर रस्त्यावर घडलेल्या या प्रकारामुळे ती महिला घाबरली होती. मात्र त्या महिलेच्या अंगावरची साडी गाडीच्या चाकात अडकलेली होती आणि तितक्यात जे घडलं ते खरोखरच अनपेक्षित होतं. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एका नवरा बायकोचे जोडपे दुचाकीवरून जात आहे. तेवढ्यात महिलेच्या साडीचा पदर दुचाकीच्या चाकात अडकतो. सुदैवाने महिलेच्या ही गोष्ट लक्षात येते. ती लगेच गाडी थांबवते. महिलेचा पती दुचाकीच्या चाकात अडकलेला पदर काढण्याचा प्रयत्न करतो, पण तो पटकन निघत नाही. महिला भर रस्त्यात तिचा पदर पकडून उभी असते. ती अत्यंत घाबरलेली असते. तेवढ्यात तिथे झाडू मारणारा सफाई कर्मचारी महिलेच्या मदतीला पुढे येतो. सुरुवातीला तो चाकातून साडी काढण्याचा प्रयत्न करतो, त्यानंतर लगेच स्वतःचं शर्ट काढून महिलेला देतो. महिलेच्या खांद्यावर शर्ट टाकून तो तिच्या नवऱ्याला मदत करतो. थोड्या वेळाने महिलेचा पदर चाकातून निघतो. त्यानंतर महिला त्या सफाई कर्मचाऱ्याला शर्ट परत करते आणि जोडपे त्यांच्या मदतीसाठी त्या काकांचे आभार व्यक्त करतात. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. लोक सफाई कर्मचाऱ्याच्या माणुसकीचे कौतुक करत आहेत. संकटात सापडलेल्या लोकांची मदत कशी करावी हेच हा व्हिडिओ सांगत आहे. व्हिडिओवर लोकांनी कमेंट करत प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एकाने लिहिले, काका किती चांगले आहेत.